नमस्कार, मी Pankaj Adsule, treasurer, Upper Thane chapter, co founder of Fish Tokri. मला आज विनीत बनसोडे सरांचा परिचय करून देण्याची संधी दिल्याबद्दल अ, मनापासून धन्यवाद. श्री विनीत बनसोडे सर हे सुप्रसिद्ध ग्राफॉलॉजिस्ट आहेत. अनेक मोठ्या उद्योजकांना ते त्यांचे मार्गदर्शन देत असतात. सॅटर्डे क्लबसोबत ते गेली वीस वर्ष संलग्न आहेत आणि ते आपले माजी सेक्रेटरी जनरलसुद्धा आहेत. अ, sir, M D P L D पीच्या माध्यमातून सर आपल्या अनेक वेळा मार्गदर्शन करत असतात. आज पुन्हा एकदा उद्योजकता दिवसाच्या निमित्ताने सर आपल्याला एक मार्गदर्शन करणार आहे जे आत्तापर्यंत सरांनी कुठेही प्रेझेंट केले नाही आहे. मी रिक्वेस्ट करतो विनीत बनसोडे सरांना, प्लीज स्टेजवर यावे आणि आपण आपले सेशन सुरू करावे. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. आज आपण सॅटर्डे क्लबचा पंचवीसावा रौप्य महोत्सवी अ, कार्यक्रम करतोय आणि त्यानिमित्ताने मगाशी जसं म्हणालो की थोडंसं माझ्या ह्या प्रवासाबद्दल थोडंसं बोलेन मी आणि त्याच्यानंतर आपण एक शॉर्ट ट्रेनिंग करू. जसं मगाशी म्हणालो की जेवढे स- आपले सेक्रेटरी जनरल झाले you know त्या सगळ्यांबरोबर मला काम करण्याचा you know संधी मिळाली आणि I learn a lot from you know each one of them. So गेली दोन हजार सहापासून मी मेंबर आहे आणि तेव्हापासून सॅटर्डे क्लबमध्ये जे जे लोक आले, खरं तर मला वाटतं त्यावेळेचे आता खूपच कमी लोक आहेत. मला वाटतं पहिल्या लाईनमध्ये जे बसलेत तेवढेच फक्त लोक उरले असतील. सो आज आपण एक खूप वेगळा असा ट्रेनिंग सेशन करणार आहोत. तुम्ही तयार आहात का? हॅलो. सो मला अ, कुठे गेले बोरसे सरांनी सांगितले की कुठेही तुम्ही असे विषय घेतले नसतील असे विषय घ्या. मला चार दिवस झोप नाही लागली. म्हटलं आता मी असं काय बोलणार की जे सॅटर्डे क्लबमध्ये कधी ऐकलं नसेल. त्यामुळे मी पण थोडासा वेगळा प्रयत्न करतोय आणि आपण अ, सगळे एखाद्या छोट्या एका सेशनसाठी सुरुवात करूया. सो मी जरा बाहेर येऊन बोलतो आणि माझ्याकडे किती वेळ आहे, मला वेळ कोण सांगेल? वीस मिनिट आहेत. येस. सो मी जर एक वाक्य म्हणालो की these days people are dash, आजकाल हल्ली लोक असे आहेत, हे वाक्य तुम्ही पूर्ण करा. बिझी, स्मार्ट, श्रीमंत, आळशी. These days people are dash.
उद्योगी, techno savvy, smart, confused, very good, online, स्वार्थी, क्रिएटिव्ह, चतुर, adventurous, dashing. These days people are dash. विखुरलेले, वा वा. आणखीन आणखीन येऊ द्या. Collaborative, on social media, self centred, very good. हा, क्रिएटिव्ह, ओके. सो अजून काय वेगळं? संपले. These days people are, हल्ली लोक असे आहेत. कसे आहेत? कंटाळलेले, बरोबर. Mechanical, very good. So ती म्हण तुम्ही ऐकली असेल, जे पिंडी ते, म्हणजे ज्या ज्या लोकांना वाटते की हल्ली लोक आळशी आहेत, दुसऱ्यांचं माहित नाही, पण एक माणूस नेहमी आळशी असतो. कोण? सो हा प्रयोग ह्याच्यासाठी केला की आपण आत्ता आलेलो आहोत, पण आपल्या सगळ्यांची मानसिकता कशी वेगळी आहे. प्रत्येकजण वेगळ्या थॉट प्रोसेसमध्ये आहे, प्रत्येकजण वेगळ्या you know विचारामध्ये आहे, प्रत्येकजण वेगळ्या समजुतीमध्ये आहे. आणि म्हणून आपण एक आता एक्सरसाइज करूया. त्याला झेन मेडिटेशनमध्ये मंडला मेडिटेशन म्हणतात. मंडला. सगळ्यांनी ताठ बसा. म्हणजे आपण सगळे एका पेजवर येऊ आणि प्रत्येकाने असा हात करायचा आहे, असा एक पंजा खाली एक पंजा वर, आणि याच्या खाली समोरच्या व्यक्तीचा पंजा घ्यायचा असा. हा बाजूवाल्याचा पकडला नाही तरी चालेल, फक्त एकावर एक असा ठेवला तरी चालेल. करेक्ट. म्हणजे काय होतं की सुक्याबरोबर ओलं पण आता निघून जाईल. सो असा पंजा ठेवा, इकडनं एनर्जी येईल आणि इकडनं निघून जाईल. त्यामुळे एखादा मध्ये आपल्याकडे कोणी आळशी असेल, कोणी कन्फ्यूज असेल, तर त्याच्या बाजूला जर एक चांगला उद्योजक बसला असेल ना, तर त्याची एनर्जी त्याला धुवून टाकेल. So this is input, this is output. Okay, असाच हात ठेवा, डोळे बंद करा आणि तीन वेळा आपण ओम म्हणूया. ओम ओम.
ओ thank you. कसं वाटलं? Ready? Thank you. So आपण सगळे इकडे उद्योजक आहोत. हॅलो, सगळ्यांनी हो म्हणा. आपण सगळे उद्योजक आहोत, कारण आता जो पुढचा प्रयोग आपण करणार आहोत ना, तो जरा धोका आहे, धोकादायक आहे. आणि जर बिचारा एखादा नोकरी करणारा माणूस असेल किंवा बिझनेस न करणारा माणूस असेल तर त्याला कदाचित ते झेपणार नाही. व्यवसायामध्ये काय you know खात्री असते, कशाची खात्री असते? एक गोष्ट तर व्यवसायात नेहमी होतेच होते. काय होते? लॉस. जे पिंडी ते व्यवसायामध्ये एक गोष्ट होते आणि ती म्हणजे प्रॉफिट आणि लॉस होत असतो. हे मान्य सगळ्यांना? तुम्ही सगळे प्रॉफिट आणि लॉस साठी तयार आहात? हॅलो, तुमचा आता प्रॉफिटही होऊ शकतो, लॉसही होऊ शकतो. तुम्ही तयार आहात? वर बाल्कनीत? ओके. सो आता तुम्ही स्वेच्छेने ना तुमच्या खिशातून एक करन्सी नोट बाहेर काढायची. तुमची किंमत तुम्ही ठरवा. खिशातून ओ जीपे वगैरे नका करू, करन्सी घ्या, करन्सी नोट, एक नोट दोन हजाराची तर बिलकुल काढू नका. एक नोट हातामध्ये घ्या, बघू, दाखवा, मिळाली नोट सगळ्यांकडे? वा, सगळ्यांकडे आली एक नोट, व्हेरी गुड. आता बिझनेसमध्ये प्रॉफिट आणि लॉस होतो. ओके, आता नीट ऐकून घ्या मी काय सांगतोय करायला. आता मी म्युझिक प्ले करेल थोड्या वेळाने, बरोबर? तुम्ही जिथे आहात तिथेच आजूबाजूच्या लोकांना आपली नोट देऊन टाकायची. पण ऐका, हॅलो, बिझनेसमध्ये प्रॉफिट आणि लॉस दोन दोन्ही होतो, पण तुम्हाला पण दुसरी नोट येऊ शकते. तुमची छोटी गेली तर मोठी येऊ शकते, बरोबर? आणि कमीत कमी सहा ते सात वेळा आपल्याला ही करन्सी चेंज करायची आहे. तुम्ही दुसऱ्याला नोट द्यायची, तुम्हाला कोणीतरी देईल, तुम्ही परत पुढे द्यायची, परत तुम्हाला कोणीतरी देईल, तुम्हाला कोणीतरी परत चेंज करायची. Are we ready? Music madam.
लवकर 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 पास करा, मागे पास करा, मागे पास करा, मागे पास करा, मागे पास करा, परत पास करा, परत पास करा.
पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या पैसे. ओ पैसे स्टेजवर येऊ द्या, स्टेजवर येऊ द्या. पाच ते सहा वेळा एक्सचेंज करा, पाच ते सहा वेळा.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली.
अरे काही लोक उधारी मागतायत, उधारी मागायची नाहीये.
साऱ्या जगात मालेकरांची विठू माऊली.
Stop, music stop, music stop, music stop. Thank you, thank you. बसा बसा बसा, खाली बसा, खाली बसा. Thank you. बसा खाली, बसा खाली, बसा खाली. अरे अजून माग, अरे आता मागू नका, गेले ते गेले पैसे आता. बसा खाली, खाली बसा, खाली बसा. हॅलो हॅलो, पैसे म्हटल्यावर किती वाद झाले बघा. आता चार, हॅलो सगळे आहात इकडे? हो म्हणा, इकडे आहात. चार पॉसिबिलिटीज झाले असतील, चार पॉसिबिलिटीज, चार पॉसिबिलिटीज झाले असतील. तुमच्याकडे कमी पैसे होते ते तुम्ही दिलेत आणि तुम्हाला आता फायनली जास्त पैसे आलेले आहेत. असे किती लोक आहेत? चांगले बिझनेसमॅन आहेत. ओके, तुमच्याकडे जास्त पैसे होते आणि आता तुमच्याकडे कमी पैसे उरले आहेत. मेंटोरिंगला या, मेंटोरिंगला. तिसरी पॉसिबिलिटी, तुमच्याकडे पैसेच उरले नाहीत हातामध्ये, यांची मेंबरशिप फी घ्या पहिल्यांदा. आणि चौथे, यांच्याकडे दोन दोन तीन तीन नोटा आल्यात, असे कोण आहेत सांगा? हे काय बरोबर नाही. हे सगळे स्वार्थी लोक आहेत. यांना एथिक्स शिकवणं गरजेचं आहे बिझनेसमध्ये. बिझनेसमध्ये एथिक्स, किंवा मी एक नोट दिली आहे, मला दोन नोटा आल्यात, कशा काय मी ठेवू, देऊन टाकायला पाहिजे ना कोणाला तरी. ज्यांच्याकडे होते तेवढेच परत आले. No profit no loss. तुम्ही बिझनेस चालवताय की चॅरिटी करताय ते समजून घ्या.
एनजीओ चालवायचा नाही आपल्याला. सॅटर्डे क्लबमध्ये आपण करतो नो प्रॉफिट नो लॉस. व्यवसायामध्ये जितके गेले तितकेच परत येणं चुकीचं आहे, बरोबर? त्यामुळे याच्यातनं तुम्हाला तुमची एनर्जी कळते. असं का झालं की काही लोकांनी दहा रुपयाची नोट दिली पण त्यांच्या हातात दोनशे रुपयाची नोट आहे? असं का झालं की काही लोकांनी पाचशे रुपयाची नोट काढली पण त्यांच्या हातात दहा रुपयाची नोट आली आहे? तुमच्या एनर्जीमध्ये you know energy तुम्हाला गाईड करत असते की कुठल्या माणसाला देऊ, कुठल्या माणसाकडनं घेऊ, कुठला माणूस माझ्याकडे येईल पैसे घेऊन. हे सगळं तुमच्या एनर्जीचा गेम आहे. आपण पुढे जाऊया. आता ती नोट सगळ्यांकडे आली आहे. हॅलो, दाखवा परत ती नोट. नाही ना, काढा परत बाहेर ती. त्याचा ना एक फोल्ड करून ट्रायंगल बनवा. आता ट्रायंगल खूप वेगवेगळ्या हातातून ती नोट तुमच्याकडे आलेली आहे. त्या नोटीचा एक ट्रायंगल बनवा, छोटा ट्रायंगल, आणखीन छोटा ट्रायंगल, मॅच बॉक्स एवढा ट्रायंगल असा. आणि पंचवीसाव्या वर्षामध्ये आपल्या सगळ्यांचं टार्गेट काय आहे? सॅटर्डे क्लबच्या प्रत्येक मेंबरचं टार्गेट काय आहे? सॅटर्डे क्लबच्या प्रत्येक मेंबरचं बिझनेस टार्गेट काय आहे? प्रत्येक मेंबरनी एलिट मेंबर होणं गरजेचं आहे. Every chapter has to be elite chapter, बरोबर? सो ती नोट आता आपण मनी मेडिटेशन करूया थोडंसं. ती नोट नोट हातामध्ये ठेवा अशी. आता तुम्ही घ्या दुसरी मागून कुठून तरी, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांच्याकडे काय करणार? बाजूचा देतो का बघा. नोट अशी घ्या हातामध्ये, अशी ठेवा. Okay, close your eyes, relax, पूर्ण बॉडी शरीर रिलॅक्स करा. Relax your head, shoulders, deep breath, lungs relax करा, पोट रिलॅक्स करा, पाय रिलॅक्स करा, पाठ रिलॅक्स करा. एक मोठा श्वास सोडा आणि पूर्ण शरीर रिलॅक्स करा. आणि माझ्या मागोमाग म्हणा आता, मी माझ्या व्यवसायात गरुड झेप घ्यायला तयार आहे. मी माझ्या व्यवसायात गरुड झेप घ्यायला तयार आहे. मी माझ्या व्यवसायात गरुड झेप घ्यायला तयार आहे. Thank you very much. डोळे उघडू शकता. टाळ्या वाजवूया आपण एकदा जोरात सगळ्यांसाठी. आता ही नोट ठेवायची कुठे? आपल्या मोबाईलचा कव्हर काढा. कव्हर नाहीये, मोबाईलच्या कव्हरमध्ये ठेवा आणि जर ट्रान्सपरंट असेल तर ती नोट तुम्हाला नेहमी दिसायला हवी. ट्रान्सपरंट कव्हर घ्या नंतर, येस, त्याच्यामध्ये नोट ठेवा. कुणाकुणाचं ट्रान्सपरंट कव्हर आहे दाखवा. सो this is a इमोशन्सला ना आपण मॅनिफेस्ट केलेलं आहे. ज्या ज्यावेळी आपण ह्या नोटेकडे बघाल त्या त्यावेळी तुम्हाला हा you know तुमच्या बिझनेसमध्ये गरुड झेप घ्यायची आहे हा विषय तुमच्या लक्षात येईल आणि there will be a reason you know. आणि पुढे आपण आणखीन एक एक्सरसाइज करू, त्याच्यावर तुम्हाला ती परत परत आठवण करून देईल गोष्ट. ही तुमच्या वॅलेटमध्ये ठेवा, पाकिटात ठेवा. हल्ली पाकिट वापरत नाहीत जास्त लोक, म्हणून मी मोबाईलमध्ये सांगितलं, पण तुमच्या समोर असू द्या. रोज तुम्हाला ही नोट दिसायला हवी आणि याच्या मागचा जो कॉन्टेक्स्ट आहे, याच्या मागचं जे कन्व्हर्सेशन आहे हे तुम्हाला दिसायला हवं. करेक्ट? सो आपण आता म्हणालो की मी माझ्या व्यवसायात गरुड झेप घेईल, तर गरुड झेप घेण्यासाठी गरुड कसा असतो, how does a eagle behave, त्याच्या एक त्याच्या एक नऊ पॉइंट्स तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात महत्वाचं एका ईगलमध्ये काय असतं जे आपल्या प्रत्येक उद्योजकाने आपल्या लाईफमध्ये आणि आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये ते आणायला हवं. काय एक गोष्ट आहे जी गरुडामध्ये सगळ्यात मोठी असते? नजर असते, focus. So focus on what, तुम्हाला काय हवंय हे तुम्हाला माहीत असायला हवं आणि शार्प फोकस असायला हवं. तर हे लिहून घ्यायचे असेल तर पॉईंट लिहून घ्या कुठेतरी. नऊ पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे. गरुड झेप घेण्यासाठी गरुडासारख्या कुठल्या नऊ गोष्टी आपल्याला असाव्या असायला हव्यात. The nine points of a eagle. First is focus. किती जरी उंच जो तो गरुड असेल तरी त्याला जमिनीवर त्याचा प्रे दिसतो, त्याचं भक्ष्य त्याला दिसत असतं. सो तुम्हाला आज ह्या हॉलमध्ये तुम्ही आलात, what is your focus? आज तुम्ही या कार्यक्रमाला आलात, what is the focus? आज काय तुम्हाला अचीव्ह करायचं आहे या प्रोग्राममध्ये, त्याचा एक मिनिट विचार करा. Why are you here? ज्या ज्या ठिकाणी आपण जातो ना तिथे स्वतःला विचारायला की why am I here, मी माझा काय रोल आहे इथे, what I can do here which will help my business. माझ्या बिझनेसमध्ये इथून मी काय घेऊन जाऊ शकतो. नॉलेज असेल, कनेक्ट असेल, रेफरल असेल, बिझनेस असेल, जॉईंट व्हेंचर असेल, you know Naveen opportunity असेल, नवीन काहीतरी मार्केट असेल, एनिथिंग, पण what are you going to take from here? ही सवय आपल्याला नेहमी लावायची आहे. दुसरी, गरुड हा कसा फिरतो आकाशामध्ये? गरुडा नेहमी एकटा फिरतो. So second point is, as a business owner who is focused, you should try to spend more time alone. त्याला डीप फोकस असं म्हणतात. डीप फोकस, डीप वर्क किंवा डीप फोकस म्हणजे तीन ते चार तास तुम्ही डीप वर्क करायला हवं. फोन बंद असायला हवा, कुणी तुमच्याशी बोलायला नको आणि पूर्ण फोकस करून तुम्ही you know एकटं एकटं बसून काहीतरी करायला हवं. So point number two is be alone.
गर्दीमध्ये जरी असाल तरी तुमच्या विश्वामध्ये तुम्ही एकटे असायला हव्यात. Why are you here? You should have a continuous conversation. मी इकडे काय करतोय, माझं इकडे काय काम आहे, आज माझं काय टार्गेट आहे, आज माझा काय ॲक्शन प्लॅन आहे, आज मला संध्याकाळी काय अचीव्ह करायचं आहे, हे कन्व्हर्सेशन स्वतःची करणं, that is being alone. पण असं शक्य आहे का? सोपं आहे का हे? आपल्या आपल्याला एकटं राहायला आवडतं का? हॅलो हॅलो, तुम्हाला आवडतं की नाही हा चॉईसच नाहीये. तुम्हाला घरचे एकटं राहूच देत नाहीत. जरा माणूस एकटा बसला ना की लगेच त्याला म्हणतात काय प्रॉब्लेम आहे का, काय एकटा बसलास? ओके, सो अशा लोकांबरोबर राहा की त्यांना हे व्हॅल्यू कळतं की you know being alone is not lonely. एकटं राहणं म्हणजे एकटेपणा नाही येतो, एकटं राहणं म्हणजे डीप वर्क आहे. So continuously try to spend time alone. You know free day असा एक कॉन्सेप्ट असतो, सात दिवसातनं एकदा तरी एकटे राहा दिवसभर आणि स्वतःच्या बिझनेसवर विचार करा, स्वतःच्या चॅलेंजेसवर विचार करा आणि पूर्ण वेळ एकटे राहा. आपल्याकडे एक मेंबर आहेत, एलिट मेंबर सतीश बापर्डेकर, त्यांना आम्ही हा मेंटॉरिंगमध्ये कॉन्सेप्ट शिकवला होता आणि तेव्हापासून आजपासून आजपर्यंत ते प्रत्येक आठवड्यातला एक दिवस इकडे कुठे जातात वर डोंगरामध्ये, उपवनचा लेक, येस, उपवनच्या लेकला जातात आणि तिकडे दिवसभर बसून काम करतात. आणि त्या ते म्हणतात की आठवडाभराचं प्लॅनिंग मला होतं, आठवडाभराचे कॉन्सेप्ट मला आणि इंट्युशन त्या ठिकाणी येतं आणि गेली आता चार पाच वर्ष ते करतायत आणि that's the reason त्यांचा बिझनेस पण चार ते पाच पट मोठा झालेला आहे. So be alone, you know be alone is not you know easy, but we need to do it. Focus जसा हवा ना, तो फोकसचा मिनिंग काय? Point number three is what is the meaning of focus. अर्जुनाचा फोकस कसा होता? त्याला विचारलं की तुम्हाला काय दिसतं, तेव्हा ते काय म्हणाले? डोळा दिसतोय. So focus does not mean looking towards something. Focus actually means not looking at other things. Looking at one thing is focus, but not looking at ninety nine things is the real focus. बाकीच्या नव्याण्णव गोष्टी तुम्हाला दिसायलाच नका. That is called unwavering focus. So तुम्ही याच्यावर फोकस करताय आणि मग याच्यावर पण फोकस करताय आणि मग याच्यावर पण फोकस करताय, that does not matter. Every focus takes a toll. त्याला एक सॅक्रिफाईस असतो की मी याच्यावर फोकस करणार म्हणजे याच्यावर फोकस करणार नाही. आपल्याशी रिलेटेड काय एक्झाम्पल असू शकतं की जर तुम्ही बिझनेसवर फोकस करताय तर तुम्ही सगळे सामाजिक समारंभ अटेंड नाही करू शकत, तुम्ही सगळ्या नातेवाईकांच्या सगळ्या कार्यक्रमांना नाही जाऊ शकत, तुम्ही सगळी बारशी आणि मुंज आणि लग्न तुम्ही नाही अटेंड करू शकत. So saying no to all this things is the real focus. म्हणजे उरलेल्या वेळात मी फोकस्ड आहे, that is not the ideal thing. Not diluting the focus is the real focus. So नव्याण्णव गोष्टी नाही म्हणणं, that is the real focus. आणखी हे सगळ्या गरुडाच्या पॅरामीटर्स आहेत. गरुडाची आणखीन एक you know speciality असते की दुसऱ्याची शिकार तो खात नाही.
Hello, he will hunt for himself, right? आपल्यासाठी कसं लागू होतं? आपली शिकार म्हणजे फक्त आपलाच कस्टमर आपला कस्टमर असतो. आता कोणीतरी दोन तीन नोटा जमा केल्या ना, तसा तो प्रकार आहे. So for us it is ethics. We should hunt for our own business. That is character, that is ethics, that is mannerism, that is loyalty, that is trust. त्यामुळे आपला बिझनेस फक्त आपण करायचा. त्यामुळे if you are interfering into somebody else's business, दुसऱ्याचा you know एखादा लीड आहे, दुसऱ्याचा एखादा बिझनेस आहे आणि तो आपण कॅप्चर करतोय, that is not the that is not the spirit of the eagle. त्यामुळे गरुड सर तो राजा का असतो, गरुड एवढा पॉवरफुल का असतो? कारण तो स्वतःची शिकार स्वतः करतो. आपल्याला पण आपले क्लायंट्स आपल्याला स्वतः you know focus करावे लागतील. Coming out of the comfort zone. Eagle कम्फर्टमध्ये असतो का? असं झाडावर बसून मस्त शांत सावलीमध्ये आरामात असा बसलेला असतो का? कुठे असतो तो? सूर्याच्या सगळ्यात जवळ असतो तो, सगळ्यात उंच गेलेला असतो आणि सूर्याच्या सगळ्यात जवळ असतो. त्यामुळे we should come out of our comfort zone. कसं येणार कम्फर्ट झोनच्या बाहेर सांगा? हॅलो, एक कम्फर्ट झोन मधून बाहेर येण्याची आयडिया करूया आता. किती लोकांच्या हातात घड्याळ आहे? सर मुद्दाम मी आज घड्याळ नाही घातलं फॉर this reason. किती लोकांच्या हातात घड्याळ आहे? ओके, ते कुठल्या हातात तुम्ही घालता, डाव्या की उजव्या? मॅक्झिमम डाव्या हातात घालतात. ते घड्याळ काढा आणि आता उजव्या हातामध्ये घाला. सगळ्यांनी घड्याळ काढा, आपलं घड्याळ काढा आणि उजव्या हातामध्ये लावा. How does it feel? How does it feel? सगळ्यांनी चेंज केलं, दाखवा घड्याळ. दुसऱ्या हातात गेलं का? मला आता ब्रेकमध्ये सगळ्यांच्या उजव्या हातात घड्याळ दिसायला हवं. ओके, आज उजव्या हाताचं असेल तर डाव्या हातात घाला. आता पायात वगैरे घालू नका, एवढा डिस्कम्फर्ट नको, पण ऍटलिस्ट ना be comfortable with discomfort. So मुद्दाम मी हे करतो मध्ये मध्ये, you know की आपल्याला जे सवयीच असतं ना, एक दिवस उजव्या हाताने खायच्या ऐवजी डाव्या हाताने खाऊन बघूया. सो ब्रेनला आपण कम्फर्टेबल करतोय की मला सगळंच माझ्या कम्फर्ट सारखं नको आहे. I am training you to be a little discomfort. आणि हा एक्सरसाइज आजच्या दिवस तरी करा, पूर्ण दिवसभर घड्याळ उजव्या हातामध्ये घाला, काहीतरी वेगळं होईल आणि it will bring you back to present. आजचा दिवस तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही कुठेही फ्युचर आणि पास्टमध्ये विचार केला ना तर ते घड्याळ तुम्हाला डिस्कम्फर्ट करेल आणि लगेच तुम्ही अलर्ट व्हाल. हे काय, अरे हा ते आज उजव्या हातात घालायला सांगितलं ना, म्हणजे it will bring you back to present. जेवढे तुम्ही डिस्कम्फर्टमध्ये असता तेवढे तुम्ही फ्युचरच्या वरीमध्ये कमी असता.
जेवढे आपण कम्फर्टमध्ये राहू ना तेवढे आपण स्ट्रेसमध्ये जातो, तेवढं फ्युचर आणि पास्टमध्ये जातो. जेवढं डिस्कम्फर्टमध्ये असतो ना तेवढं आपण प्रेझेंटमध्ये येतो. ऑफिसमध्ये उभं राहून काम करा करा थोडा वेळ, तुम्ही डिस्कम्फर्टमध्ये याल आणि it will bring you back to present. So to bring be in the present, face discomfort. आणि डिस्कम्फर्ट हे जेव्हा मला बिझनेसमध्ये डिस्कम्फर्ट येईल तेव्हा मी ते फेस करेन असं होत नाही, तुम्हाला ते स्वतःला ट्रेन करावं लागतं. सो या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना ट्रेन करा. समजा तुम्हाला चुकून आता चहा मिळाला आणि चहामध्ये साखर नाही आहे, तर आजच्या दिवस विदाऊट चहा पिऊन बघा ना काय फरक पडतो. That is discomfort. You are ready, you are accepting and you are training your brain to face discomfort. So discomfort आपल्याला कंटिन्युअसली फोकस करायला हवं. Move with speed. किती वेळ आहे मला? दोन मिनिटं. बर. Move with speed, proactivity, जे पॉसिबल आहे त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपण काय करू शकता, that is the possibility, that is the next point. Be courageous. जंगल का राजा कोण? सिंह. सिंहाला राजा का म्हटलं जातं? Not because it is powerful, त्याला आयाळ आहे, तो चांगला दिसतो. तो एकच असा प्राणी आहे की तो एखाद्या कामामध्ये जेव्हा एखादा अटॅक जेव्हा करतो तेव्हा तो अर्ध्यातून पळून येत नाही. सिंह एकच असा प्राणी आहे की तो शिकार जरी भारी पडली, आणि तुम्ही आता जाऊन लायन किंग परत बघा किंवा तुम्ही परत जाऊन डिस्कवरी चॅनलचे फाईट्स बघा, लायन फाईट्स, तो रक्त बंबाळ होतो सिंह, पण तो जिद्द सोडत नाही. पण दुसरे प्राणी जरा भारी पडली ना शिकार की पळून येतात तिथून. आणि म्हणून courage is the power which courage सिंहामध्ये जास्त असतं आणि म्हणून त्याला आपण राजा म्हणतो. आणि ज्या बिझनेसमध्ये करेज जास्त असतं, ज्या उद्योजकामध्ये करेज जास्त असतं त्याला सक्सेस जास्त मिळतं, कारण courage and success is the same side of the opportunities. वादळाशी प्रेम असतं गरुडाला. वादळ, आम्ही खूप आधी कोर्स केला होता आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक वाक्य शिकवलं होतं की आयुष्य म्हणजे चॅलेंजेस, चॅलेंजेस म्हणजे फन आणि लाईफ म्हणजे फन. आयुष्य म्हणजे आव्हान, आव्हान म्हणजे मजा, म्हणजे आयुष्य म्हणजे मजा. जितकी आव्हानं येतील तितकं तुम्हाला आनंद मिळेल. आज जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टीचा अभिमान आहे स्वतःबद्दल, तर तुम्ही असं नाही म्हणणार ना एक दिवशी सकाळी मी मस्त सहा वाजता उठलो, मग जरा फिरायला गेलो, मग चहा घेतलो आणि त्या दिवशी मला माझा खूप अभिमान वाटला. आपल्याला अभिमान कशाचा वाटतो की अशी परिस्थिती होती की मला खूप त्रास झाला, खूप you know challenges होते आणि त्या चॅलेंजवर मी मात केली आणि म्हणून मला त्या दिवशी मला माझा अभिमान आहे की त्या मोठ्या गोष्टीला मी पार करू शकलो. Only when you capture challenges you become proud, you become happy. तो भोगातून आपल्याला सुख मिळत नाही, आपल्याला चॅलेंज जेवढे आपण फेस करू ना त्याच्यातनं यश मिळतं आणि त्यातनं हॅपीनेस मिळतो. त्यामुळे बी ओपन फॉर चॅलेंजेस.
आणि सगळ्यात शेवटचं, रिइन्व्हेंट your self. हे सगळ्यांना गोष्ट माहिती आहे. जेव्हा गरुड अं, एक थोडासा म्हातारा होतो तेव्हा त्याची चोच ना वाढते आणि वाकडी होते आणि त्यामुळे तो खाऊ शकत नाही, त्याचे पंख वीक होतात. तर तो कुठेतरी डोंगरावर जातो, कोपऱ्यामध्ये एक सहा महिने तिथे राहतो आणि स्वतःची तो चोच तोडून तोडून आपटून आपटून तोडतो आणि नंतर ती चोच नवीन येते आणि त्याच्यानंतर पुढची पन्नास वर्ष परत तो you know राज्य करतो. आपल्यासाठी यातनं काय शिकण्यासारखं आहे की आपण ज्या वेळी बिझनेस सुरू केला त्यावेळेचं नॉलेज, त्यावेळेचा अनुभव, त्यावेळेचे कॉन्टॅक्ट, त्यावेळेचं you know business strategy किंवा त्यावेळेचा बिझनेस प्रोसेसेस, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो. पण आता हे काम पुढे चालणार नाही. एक चांगलं पुस्तक आहे, What got you here will not take you there. त्यामुळे आता आपल्याला स्वतःचं रिट्रेनिंग करावं लागेल, आपली चोच आपल्यालाच तोडावी लागेल, आपल्या सवयी आपल्यालाच तोडावी लागेल, बिझनेस करण्याची पद्धत बदलावी लागेल, नवीन पंख आपल्याला स्वतः you know निर्माण करावे लागतील आणि त्या पंखातनं पुढची झेप आपल्याला घ्यावी लागेल, राईट? तो हे नऊ पॉईंट्स आहेत गरुडाचे जे आपल्या सगळ्यांसाठी अ, लागू पडतात. आणि a good businessman is actually like a eagle, जो चॅलेंजेसच्या वर असतो, ढगांच्या वर असतो, वादळाच्या वर असतो आणि तिथून आपल्या फोकस, आपलं जे भक्ष्य असतं त्याच्यावर तो लक्ष ठेवून असतो. मला वाटतं आपण सगळे असेच आहोत आणि त्यासाठीच आपण सॅटर्डे क्लबमध्ये आहोत. सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन. सॅटर्डे क्लबच्या पंचवीस वर्षासाठी सगळ्यांना शुभेच्छा. Thank you so much.